हाती घेऊन मशाल नका पेटवू वणवा, नका पेटवू वणवा. मनी बंधू भाव जाणा, प्रेम ज्योत ही जागवा, प्रेम ज्योत ही जागवा. Fite Andharache Jale, Fite Andharache Jale, नवा प्रकाश दाखवा, नवा प्रकाश दाखवा. Fite Andharache Jale, Fite Andharache Jale,
नमस्कार सर्व पत्रकार मंडळींना. बसा बसा, प्लीज प्लीज. आज आमच्या पोलीस दलासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा दिवस आहे. आपण आतील शस्त्रसाठा जो आहे तो पाहिलाच आहे आणि या ठिकाणी त्यातील काही नमुने ठेवलेले आहेत. काल आमच्या एका पक्क्या खबऱ्यांनी आम्हाला अशी खबर दिली की गंगापूरमध्ये एका घरात मुक्ती दलमच्या अतिरेक्यांनी मोठा शस्त्रसाठा जमा करून ठेवला आहे आणि त्या खबरीनुसार आमच्या बहादूर जवानांनी, या पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी, शिपायांनी तिथे धाड टाकली आणि हा मोठा शस्त्रसाठा जमा केला.
सर, त्या गोपनीय व्यक्तीचं नाव किंवा माहिती सांगू शकाल का?
हो, असं काय करता तुम्ही? आम्हाला खबर देतात त्यांचं नाव गोपनीय ठेवावं लागतं आणि हे तुम्हाला माहिती आहे. आणि बघा, हा एवढा मोठा शस्त्रसाठा पाहता ते अतिरेकी फार मोठा घातपात करणार होते हे दिसून येते. मात्र आमच्या जवानांनी ही धाड टाकून त्यांचा तो डाव पार धुळीस मिळवला.
Excuse me, but please can you describe us about this?
हो शुअर, नक्कीच. हे बघा, या ठिकाणी जे दिसत आहेत त्यामध्ये रायफल्स आहेत, ए के फोर्टी सेवन सारखी शस्त्र आहेत, काही हँड ग्रेनेड आहेत म्हणजे हातबॉम्ब आहेत आणि म्हणजे आपल्या गावठी बनावटीच्या पिस्तूल पण आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे ए के फोर्टी सेवन सारखे घातक शस्त्रसुद्धा आम्हाला मिळाले आहेत.
सर, पोलिसांनी घातलेल्या छाप्यामध्ये दहशतवाद्यांकडून काही प्रतिहल्ला झाला का?
हो, त्यांनी फार मोठा प्रतिहल्ला केला. आमच्या जवानांनी त्याला उत्तर पण दिलं आणि या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांचा एक कमांडर ठार मारला गेला. आमचे पोलीस वेढा घालून होतेच, तरी देखील काही दहशतवादी पळून गेले. आम्ही त्यांना लवकरच पकडत आहोत.
Sir sir what do you think that Pakistan is behind all these things?
नक्कीच, पण मी आता त्यावर ठामपणे काही सांगू शकणार नाही. पण थोडं एकदा तपास पूर्ण झाल्यानंतर मी निश्चितच प्रेससमोर येईल.
हा जो काही साठा सापडला आहे हा चिनी बनावटीचा आहे का दुसऱ्या कोणत्या देशाचा आहे?
नाही, यात काही चिनी बनावटीचे शस्त्र आहेत. मी आधी सांगितलं, त्या चिनी बनावटीसोबतच आपले गावठी कट्टे म्हणतात, गावठी पिस्तूल जे आहेत त्या पण आहेत. मुख्य म्हणजे काय की त्या हत्यारावरच्या त्या बनावटीचा जो मार्क आहे त्यावरून काही लक्षात येत नाही, त्याचा तपास करावा लागेल. पण यात काही विदेशी हत्यारं आहेत हे नक्की.
यामध्ये काही परकीय शक्ती, काही परकीय संघटना इन्व्हॉल्ड आहेत असं वाटतं का आपल्याला?
हो, नक्कीच. यात परकीय शक्तींचा हात आहेच आहे आणि आम्ही तो शोधून काढतच आहोत.
या प्रोजेक्टमध्ये शेजारील राज्यातील पोलिसांचं तुम्हाला काही सहकार्य मिळतं का?
शुअर. हो, एवढ्या मोठ्या प्रमाणात धाड मारायची किंवा अतिरेक्यांच्या विरुद्ध लढा द्यायचा म्हटल्यानंतर बाकीच्या राज्यातील पोलिसांची मदत आम्हाला होतीच. इनफॅक्ट आम्ही सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात मदत करत असतो. आणि या या हल्ल्यामध्ये, दहशतवाद्यांच्या विरोधातील लढ्यामध्ये आपल्याला सर्व पोलिसांची, देशातील सर्व पोलिसांची मदत होते.
सर सर एवढा मोठा साठा जमा झाल्यावर दहशतवादी लोकांचं कंबरडं मोडलं असं म्हणता येईल का आपल्याला?
हो हो, नक्कीच नक्कीच त्यांचे कंबरडे मोडले आहे. आणि आमची जी पोलिसांची धमक होती, जी कुमक होती, ते त्यांच्या लक्षात आली आणि त्यांचं कंबरडं मोडलंय असंच म्हणेन मी. आणि आमचं पोलीस दल, आपल्या राज्याचं पोलीस दल अतिशय सक्षम झालेलं आहे आणि दहशतवाद्याच्या कुठल्याही हल्ल्याला तोंड देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. Any question?
Sir, मला एक एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू पाहिजे.
हो, एक्सक्लुझिव्ह मुलाखत मी देईल तुम्हाला. हे झाल्यानंतर आपण घेऊ. हां, please. Yes, thank you, thank you, welcome.
Thank you sir.
सोडा त्यांना, नका मारू त्यांना, त्यांनी काय बी केलं नाही हो.
मी काय नाही केलं सरकार.
काय केलं? अरे हरामखोरा, गंगापूरला जी शस्त्र ठेवली होती त्याची माहिती तूच पोलिसाला दिलीस ना? आणि वर विचारतोस काय केलं म्हणून?
नाही सरकार, मी काय बी नाही केलं.
तुला माहित नाही तर मग गंगापूरला कायला गेलता तू? बोल.
मी तर राशन आणायला गेलतो. पाहिजे तर राशन दुकानदाराला विचारून घ्या. मी खरंच काय नाही केलं सरकार.
मला मारू नका, मला मला मारू नका, मला मारू नका, मला
ह्योच आहे का तो राशन दुकानदार?
वय सरकार, ह्योच आहे तो.
ह्यो बी चोर बदमाश साला. काय बे, आमची हत्यारं तुमच्या गावात होती ह्याची खबर तूच दिलतीस ना पोलीस आले?
नाही साहेब, कायची खबर साहेब, मला काय बी माहित नाही साहेब. मी साधारण गरीब दुकानदार आहे.
तू गरीब? साला या सगळ्या गरीबाला लुटतोस आणि तू गरीब? साला तू एक नंबरचा चोर आहेस. काय गद्दारा, या राशन दुकानदाराकडून तांदूळ काय भावाने घेतोस?
मी गद्दार नाही, मी गरीब माणूस आहे.
चुप साला, आम्ही गद्दार म्हणला म्हणजे तू गद्दारच. जास्त बोलायचं नाही. कमांडरने विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायची, समजलं काय?
हम्म, बोल. हा राशन दुकानदार तुला तांदूळ काय भावाने देतो?
आठ रुपये किलो.
असले तांदळाचा भाव काय?
पाच रुपये किलो.
ह्यो चोट्टा राशनवाला तुमच्याकडून किलो मागे तीन रुपये जास्त घेतो काय?
वय वय सरकार.
काय बे डुकरा, किलो मागे तीन रुपये या गरीबाला लुटतोस तू?
नाही नाही सरकार, हे सर्व खोटे बोलतोय, खोटे बोलतोय सरकार.
चुप बे तू हरामखोरा, आता तुमची सगळी पोल खुलली आहे. कमांडर, ह्यो पैसे घेऊन गब्बर झालाय. जवा जवा आपली माणसं ह्याच्याकडे पैसे मागण्यासाठी गेली तवा तवा ह्याने पैसे न देता हात वर केले.
या साल्याला बी वरच पाठवला पाहिजे.
मला मारू नका, मला मारू नका सरकार, मला मारू नका सरकार. मी हवं तर पैसे देऊन टाकतो सरकार.
ए पैशाचा सोड, पोलिसाला खबर का दिली होती बोल?
मला माहित नाही सरकार.
आपण जेव्हा जेव्हा पैसे मागतो तेव्हा तेव्हा आपला काटा काढण्यासाठी ह्याने खबर दिली साल्याने.
वय सरकार, यानंच केलं असेल ते.
ए गप!
मी काय नाही केलं सरकार.
साला तू बी चोर आणि हा बी चोर. कमलापूरच्या गावकऱ्यांनो, या दोघांना मिळून आमची खबर पोलिसांना दिली. आमचा शस्त्र साठा पकडला गेला, करोडोचं नुकसान झालं. साला एक कमांडरही मारला गेला. खून का बदला खून हा आमचा नियम आहे. सर
मी काय नाही केलं सरकार, मला नका मारू.
कमांडर, असल्या मच्छरांना मारण्यासाठी बंदुकीच्या गोळ्या वाया घालू नका. बंदुकीच्या गोळ्या लय महाग झाल्या, त्या पोलिसांसाठी जपून ठेवा. या असल्या मच्छरांसाठी हे घ्या.
साला गद्दार! याद रखना, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
हॅलो, हां हां, आहेत आहेत, एक सेकंद हां, बोलवते मी त्यांना, एक सेकंद. अहो अहो, ऐकलत का?
हा
फोन आहे तुमचा.
बरं बरं ठेव.
हां, एक सेकंद थांबा.
हॅलो.
हॅलो सर, नमस्कार. सुरेंद्र बोलतोय सर.
अरे हा सुरेंद्र बोल.
सर, दोन चांगल्या बातम्या आहेत आणि एक वाईट बातमी.
<laughs> सुरेंद्र, अरे तू दहशतवाद्यांच्या टापूमध्ये राहतोस, हा तिथे वाईट बातम्याच असणार, चांगल्या बातम्या कुठून असणार तिथे?
नाही नाही सर, चांगल्या बातम्या आहेत, सांगतोय.
एक मिनिट सुरेंद्र, वाईट बातमी पहिल्यांदा सांग.
सर, आज सकाळी कमलापूर या गावात काही दहशतवादी घुसलेत.
ओ my God. Surendra, अरे या निरपराध आदिवासींवरची छळ, हे अत्याचार थांबणारच कधी?
सर, गेली पंचवीस वर्ष हा छळ चाललाय, थांबेल असं वाटत नाही.
अरे पण सुरेंद्र, या निरपराध आदिवासींवर खबरी असा आरोप ठेवून ते ते दहशतवादी त्यांचा खून पाडतायत. अरे असंच चालू राहणार आहे का? कधी थांबणार आहे? अरे कोणीतरी पुढाकार घ्यायला हवाय की नको?
सर, <laughs> कोण पुढाकार घेणार? म्हणजे जी पोलीस आणि शासकीय यंत्रणा हतबल झाली आहे, तर मग कोण पुढाकार घेणार आहे?
अरे पण सरकारी यंत्रणा, पोलीस हतबल झाले असतील तर मग जनतेने पुढाकार घ्यायला नको का? हा, अरे या निरपराध लोकांवरचे हल्ले असे थांबायलाच पाहिजेत. मुक्तीदलमच्या संघटनेवर कोणीतरी अटकाव करायलाच पाहिजे. अरे त्यांना कोणीतरी थोपवण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे.
होय सर, आणि म्हणूनच तर तुम्हाला गुड न्यूज सांगतोय. म्हणजे त्यांचा मोठा शस्त्रसाठा पोलिसांनी जप्त केला आहे आणि त्यांचा एक कमांडरही मारला गेला आहे. म्हणजे आज सकाळीच पोलिसांची पत्रकार परिषद झाली, मी बातमी पाठवतोय आज.
सुरेंद्र, शस्त्रसाठा जप्त केलाय, ठीक आहे, हे एक चांगलं झालं. पण त्यांचा कमांडर मारला गेलाय त्याचं काय? शेवटी हिंसाचार तो हिंसाचारच ना, मग तो पोलिसांचा असू दे किंवा दहशतवाद्यांचा असू दे, हिंसाचार तो हिंसाचार. तुला काय वाटतं?
सर वाटतंय ना, पण पोलीस जेव्हा छापा घालतात तेव्हा दहशतवादी गोळीबार करतात ना, आणि त्यांना प्रत्युत्तर द्यायला नको का? आणि मग त्यात असे बळी जाणारच. आता एखादा दहशतवादी गेला, पण मागचा इतिहास पाहता पोलिसांचेही बळी गेलेच आहेत ना.
तुझं म्हणणं बरोबर आहे, पण दहशतवाद थांबायचा असेल तर आपल्याला सुवर्णमध्य तर गाठायलाच पाहिजे ना. असो, तुझ्या बाजूने ही बातमी मोठी आहे, तर दुसरी बातमी सांग.
हां सर, दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्ही अग्रलेखातून दहशतवादी विरोधात जे विचार लिहिले आहेत त्याची दखल घेऊन इकडच्या मानवपूजक संघ या संस्थेनं तुमचा सत्कार करण्याचं ठरवलं आहे. सर तुम्ही ऐकताय ना? म्हणजे तुमच्या सत्काराची तारीख कोणती ठेवू?
नाही, नको सुरेंद्र. अरे हे सत्कार वगैरे बक्षीस समारंभ मला काही नकोत. अरे पत्रकार मंडळी, आपण समाज विघातक शक्तींच्या विरोधात आपण लिहितो, विचार मांडतो, तेच खरं आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी हे हार तुरे बक्षिसं काही मायने ठेवत नाहीत रे. याआधी मी खूप बक्षिसं सत्कार समारंभ अनुभवले आहेत, पण नाही, आताशा त्या अत्याचाराच्या दहशतवादाच्या बातम्या ऐकल्या ना की मन व्यथित होतं. वाटतं आपण कर्तव्यात कुठेतरी कमी पडलो आहे, पूर्णत्वाच्या दिशेने जात नाही आहोत आपण. समाज प्रबोधनाची ही आपली मोहीम कुठेतरी खंडित झाल्यासारखी वाटते. तू एक काम कर, तू त्या संस्थेला कळवून टाक की मी सत्कार समारंभ वगैरे काही स्वीकारू शकत नाही. हे बघ सुरेंद्र, माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे. तू संध्याकाळी इथे माझ्या घरी ये, मग आपण सविस्तर बोलू.
Okay sir, okay okay, bye.
Okay.
हे बघा, मागच्या वर्षी मर्डर केसमध्ये आपण रंग्याला आणि गंग्याला पकडलेले, त्या दोघांच्या केसची फाईल माझ्याकडे घेऊन या.
पण सर ती फाईल बांधून बरेच दिवस झाले.
ते मला काही सांगू नका. अहो या त्यामुळे आपल्याला या केसला नवी दिशा मिळेल. जा लवकर आणा लवकर.
बरं ठीक आहे.
अहो विजयराव, आरोपी कुठे आहे?
आरोपी काय रस्त्यावर पडले या आणि आम्हाला पकडा म्हणून सांगायला? अहो दोन तास मेहनत घेतली, काही फायदा झाला नाही.
तुम्ही रागू नका, बसा. मग गावाले काय म्हणतात?
गाववाले काय म्हणणार, रोजचं मड त्याला कोण रड.
ते म्हणतात की आम्ही काही पाहिलं नाही, आम्हाला काही माहीत नाही. तुम्हाला सांगतो, गावात दोन मर्डर झाली आणि ती मर्डर मुक्तीदलवाल्या संघटनेच्या अतिरेक्यांनी केली हे सगळ्या गाववाल्यांना माहिती आहे, पण साक्षी द्यायला कोणी तयारच होत नाही. पंचनामा कसा करणार हो?
मग आता कॉल रजिस्टरमध्ये काय लिहू?
काय पण लिहा राव, मला काय विचारतात?
विजयराव, रागू नका हो.
रागवू नको तर काय करू? अहो ते गंगापूरवाले कॉपरेट करायला तयारच नाही. तरी बरं त्यांचीच माणसं मेली तरी कॉपरेट करायला तयार नाही.
मग अंजन व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करू?
हा चालेल, तसंच करूया. काय करणार, आपली ही मजबुरीच आहे. गाववाले काही साथ द्यायला तयार नाही, काही तोंड उघडायला तयार नाही. हा, आणि तिकडून वरून प्रेशर यायलं की गावातील गुन्हे कमी करा म्हणून.
हॅलो, हां सर, वन सेकंड.
जैन सर, हो सर, गावाले काही साथ द्यायला तयार नाहीत. मी आणि जमदाडे गेलो होतो, जमदाडे तिकडेच आहेत. ते म्हणाले की मी काय पाहिलं नाही, मला काय माहित नाही वगैरे वगैरे. काय करायचं मग? अच्छा, हो, येस सर, येस सर, ठीक आहे सर, thank you.
काय म्हणतात सर?
काय बोलणार, नेहमीसारखंच गावातील दोन चार लोकांना पकडून आणा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असं सांगितलं. साहेबाचा हुकूम हुकूम, तुमचा हुकूम हुकूम, आता माझा हुकूम, चला चहा घेऊ.
आपण?
नमस्कार सर, मी संजय देशपांडे. आपल्या मामांनीच मला आपला रेफरन्स दिला होता.
अरे हो, बर्वे. हा, त्यांचा फोन आला होता. बसा बसा तुम्ही बसा.
Thank you sir.
Deshpande, काय काम होतं माझ्याकडे?
सर, मला गडचिरोली जिल्ह्यातील दहशतवाद्यावर एक डॉक्युमेंटरी बनवायची आहे. तुमचे पत्रकार तिथे आहेत ना सर? जर तुम्ही सांगितलं तर ते मला सहकार्य करतील.
देशपांडे, खरं तर आमचे पत्रकार तिथे अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये काम करतायत, जीवावर उदार होऊन काम करतायत. आता ते दहशतवादी पोलिसांच्या विरोधात आहेत, तसे ते मीडियाच्याही विरोधात आहेत, कळलं का? त्यामुळे तुम्हालाही जीवावर उदार होऊन काम करावं लागेल. तयारी आहे तुमची?
हो आहे ना सर, पण हे काम करत असताना मला दहशतवाद्यांकडून धोका निर्माण होईल असं वाटत नाही सर.
का असं का वाटतं तुम्हाला?
सर, मुक्तीदलमचे कार्यकर्ते तिथल्या गोरगरिबांच्या हक्कासाठी लढा देत आहेत आणि मला ते भूषणास्पद वाटतंय.
आणि त्यांचं हे सत्य मी डॉक्युमेंटरीमधून दाखवत असेल तर मला नाही वाटत ते माझ्यासाठी काही धोका निर्माण करतील.
नाही, तुमच्यासारख्या परक्या माणसाला त्यांच्यापासून काही धोका असेल ही गोष्ट आपण तुर्तास बाजूला ठेवूया. पण मला तर असं वाटतं की त्या दहशतवाद्यांबद्दल तुम्हाला थोडीशी चुकीची माहिती आहे.
ती कशी काय?
म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की ते गोरगरिबांचे कैवारी वगैरे आहेत, त्यांना ते मदत करतात, ह्या सगळ्या गोष्टी इतिहास जमा झालेल्या आहेत. नाही, मुळात उगम तिथूनच आहे, पण मुद्दे मात्र सगळे आता बाजूला राहिलेले आहेत.
म्हणजे
खरं तर ते लोक गरिबांना मदत वगैरे करतात हे सगळं आता इतिहास जमा झालं. आता एखाद्या माणसाला दिवसाचे दोन घासही मिळत नाहीत, अशा माणसांना ते लुबाडतात, लुटतात, त्यांच्याकडे अन्न मागतात आणि त्यांनी नाही दिलं तर त्यांना धमकावतात, मारतात त्यांना ते.
काय सांगता काय सर? सर पण मला असं ऐकायला आलं की ते तिथल्या धनाढ्य तस्करी करणारे आणि जंगलातले ठेकेदार यांना लुबाडूनच गोरगरिबांसाठी पैसा वापरतात.
मी तेच तर तुम्हाला म्हणालो ना, ते श्रीमंतांकडून पैसे घेतात, लुटतात त्यांना, ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कल्याणासाठी, शस्त्रास्त्र घेण्यासाठी. <laughs> पण ते खरं तर त्यांना ते लुटत असतात. समोर जो कोण माणूस येईल त्याचं ते शोषण करतात, त्याच्याकडून सगळं काही काढून घेतात, नंतर त्याला ठार मारून टाकतात. हाच त्यांचा धर्म आहे.
पण सर, लोक म्हणतात ते तिथले रॉबिनहुड आहेत.
<laughs> नाही, तुमच्यासारख्या शहरात राहणाऱ्या परक्या माणसाला हे असंच वाटणार, पण खरं चित्र इथे फार वेगळं आणि विदारक आहे.
म्हणजे मी या चळवळीबद्दल जे ऐकलं त्याच्या विरुद्धच चित्र दिसतंय मला.
अगदी करेक्ट आहे. मी आजपर्यंत जे अनुभवलंय, जे पाहिलंय ते मी तुमच्यासमोर मांडलं. त्याचं हे असं विदारक चित्र आहे सगळं.
सॉरी सर, राग मानू नका. मला असं ऐकायला आलं तिथले पोलीस देखील तिथल्या जनतेवर खूप अत्याचार करतायत.
हा, काही अंशी ते खरं आहे, पण काय की गरीब जनता त्यांना ज्यावेळेला सहकार्य करत नाही त्यावेळेला एखादा पोलीस ऑफिसर त्या लेवलवर उतरतो आणि मग हे सगळं घडतं असं.
हॉरिबल सर, माझा विश्वासच बसत नाहीये.
मग देशपांडे, अजूनही तुम्हाला डॉक्युमेंटरी बनवावीशी वाटते?
ऑफकोर्स सर, मी डॉक्युमेंटरी नक्कीच बनवणार. Thanks sir, तुम्ही माझे डोळे उघडले. येऊ सर मी?
हो, या. All the best.
Thank you.